Very good morning, good morning, good morning.
झालं का सगळ्यांचं चहा वगैरे? नाही अजून. तुमचं झालं का? आणि प्लीज सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. सुप्रभात ताई साहेब, सुप्रभात, शुभप्रभात, शुभ सकाळ सगळ्यांना. झाडच पान नको तोडू. नाही नाश्ता. मराठीमध्ये दादा कमेंट टाका, सगळ्यांनी मराठीत कमेंट करा. हॅलो, नको पेटून झाडात तोड बघ, मनी पिलाचे झाड तोडलाय वाटतं. सिद्धार्थ दादा सुप्रभात ताई, मयुरी ताई शुभ सकाळ, शुभ सकाळ. तानाजी दादा, हाय तानाजी दादा, नमस्कार तानाजी दादा, स्वागत आहे. सिद्धार्थ दादा, तानाजी दादा, झालं का चहा वगैरे तुमचं? कुठं जायचंय? कुठं जायचं तुला? कुठली? सिद्धार्थ दादा, झाली का झोप?
हम्म. हाय मयुरीताई. हाय सिद्धेश दादा, नमस्कार. लाईक केला आहे, thank you thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. झालं का चहा नाश्ता? नवीन कोण असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नाही अजून चहा नाश्ता. ओके हो का? नाही, नाही झालं अजून. हो आहे, बरं आहे. तुझं बरं आहे का जास्त? नाही, आहे, बरं आहे. लाईक डन ताई, thank you Siddharth दादा. भैया कमेंट करने हैं तो सुबह सुबह ठीक से कमेंट करो. पिल्लू लवकर उठली आज. पिल्लू लवकरच उठते. राम राम मयुरी ताई, राम राम. चहा पाणी चालू आहे ताईसाहेब. हो का? <clears throat> आज लवकर सिद्धार्थ दादा चहा पाणी तुमचं? ए गुड मॉर्निंग. हो, चालू द्या, चालू द्या चहा.
लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. लाईक करा, नाहीतर मी लाईव्ह बंद करायला. तुमचे कोणाचे कमेंट येत नाही आहे, तर लाईक करा, नाहीतर मग बंद करते लाईव्ह. कमेंट येत नाही तर काय मग. लाईक करा पटपट पटपट. हो, नक्कीच. हमें भी सपोर्ट कर दिए, ज्वाइनिंग कर दी. हाँ भैया, वीडियो देखो मेरा, वीडियो के नीचे कमेंट डालो, मैं आपको ज्वाइन करती हूँ. राहू दे थोडा वेळ लाईव्ह. हा ना, कोण कमेंट नाही करत. सिद्धार्थ दादा, सिद्धेश दादा, कमेंट यायला पाहिजे. भरपूर जण लाईव्ह आहेत पण कमेंट करत नाही, मग काय करायचं? पाऊस आहे का तिकडे? नाही सिद्धार्थ दादा, पाऊस काल वातावरण झालेलं पावसाचा व्हिडिओ टाकलाय बघा तुम्हाला सगळ्यांना. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक शेअर करा. तर मित्रांनो, सगळ्यांनी सपोर्ट करा एकमेकाला बरं का. सगळ्यांना शुभ सकाळ. सगळ्यांचा दिवस छान जावो. मुंबईला काल जोरात पाऊस झाला. हो, मुंबईला खूप जोरात झाला पाऊस. खूप खूप म्हणजे गारा वगैरे पडल्या, खूप पाऊस झाला. आपल्या इकडेच नाही बघा.
तर प्लीज मित्रांना सपोर्ट करा, सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट करा. छान छान विचार ठेवा बरं का. सगळ्यांना गुड मॉर्निंग. चांगल्या विचाराने चांगलं सध्या होत असतं बरं का. तर सगळ्यांनी छान छान विचार करा आणि कमेंट करा, मग कमेंट करा. ताई नमस्ते. मस्त दादा पण. अंजली कमेंट मराठीमध्ये करा. अंजली ताई मराठीमध्ये कमेंट करा. संदीप अंधेरगावटे आदिवासी स्टार. ओके, हाय दादा, संदीप दादा नमस्कार. माझं मी हाताने करून प्यायला लागलो आहे चहा. तुमच्या वहिनी साहेब अजून झोपेत हो का सिद्धार्थ दादा? बरं बरं. Good morning, good morning Sandeep दादा. सपोर्ट करा सगळ्यांनी, सपोर्ट करा. संदीप दादा सपोर्ट करा बरं का. ताई कुठून आहात? संदीप दादा मी आहे रत्नागिरीवरून. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. संदीप दादा ॲड करायचं असेल तर ॲड करा मला, तुम्हाला वाटत असेल ॲड करू तर, सपोर्ट करा वाटत असेल तर सपोर्ट करा संदीप दादा. अंजलिताई, अंजलिताई सपोर्ट करा बरं का. पिल्लू पिल्लू नको घेऊ बाळा.
सबस्क्राईब केले. ओके दादा. तर संदीप दादा, व्हिडिओच्या खाली कमेंट टाका, मी तुम्हाला ॲड करते. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी ॲड करते तुम्हाला. संदीप दादा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा माझ्या. कालचे व्हिडिओ आहेत ना, त्यांना कमेंट करा. Like done. Thank you, thank you, thank you Sandeep दादा. असंच सपोर्ट करा सगळ्यांनी. आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करा संदीप दादा, म्हणजे मी तुम्हाला ॲड करते. आपण कुठून आहात संदीप दादा? कमेंट येत नाही आहे तुमच्या. आवाज माझा बसलाय. रुपेश दादा, सुप्रभात, सुप्रभात. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झालं का चहा नाश्ता रुपेश दादा? सचिन नमस्कार. सचिन दादा नमस्कार. शुभ सकाळ, शुभ सकाळ. नमस्कार, नमस्कार. 5 like, 5 number like done. Thank you Rupesh दादा, thank you. पटपट कमेंट करा सगळ्यांनी. ताई नाश्ता नाही बनवत हो का? बरं बरं.
आज काय घसा बसलाय का? हा ना, घसा बसलाय. थंड पाणी प्यायले ना, त्याच्याने घसा बसला. थंड पाण्याने घसा बसला. आमच्याकडे पंढरपूरला रात्री भरपूर पाऊस झाला. ओके सिद्धार्थ दादा, कमेंट येऊ दे, कमेंट येऊ दे पटपट. रुपेश दादा, संदीप दादा, कमेंट करा. गरम पाण्याच्या गुळण्या करा. ओके, गरम पाण्याच्या गुळण्या करतानंतर. पिल्लू उठून बसले पाच किती वाजता, 6 वाजता उठून बसले पिल्लू. हाय, नमस्कार. गुड मॉर्निंग विजय दादा, गुड मॉर्निंग विजय दादा. तुम्हाला ॲड केलं आहे मी. विजय दादा, तुम्हाला ॲड केलं आहे मी. आदिवासी नगर, आदिवासी नगर, जिल्हा बाहेर. हो का दादा, बरं बरं. सुदाम दादा, बोला सुदाम दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवर. तर नवीन असेल त्यांनी पटपट लाईक करा. विजय दादा लाईक करा. सगळ्यांनी लाईक करा बरं का. लाईव्हला लाईक करा. चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. सुदाम दादा, तुम्हाला पण आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि रात्री हळद आणि मधाचेच चाटण बनवून कशाच. Okay okay. आवाज लयच माझा हे झाला एकदम. विजय दादा, सुदाम दादा कमेंट करा. ए गुड मॉर्निंग भाभीजी, गुड मॉर्निंग. नील नील दादा आले. उठा उठा, सकाळ झाली. मयुरीताईच्या हाताची चहा प्यायची वेळ झाली. हो, या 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 नील दादा, नक्कीच या, नक्कीच नक्कीच. तुम्हा सगळ्या भावांसाठी काय पण कधी पण ही बहीण उभी आहे बरं का अनिल दादा. भैया मराठी हिंदी में कमेंट डालने का तो हिंदी हिंदी में डालो. Good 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 जी. ए गप ना. भैया हिंदी में आ रही तो हिंदी में कमेंट डालो, नहीं तो मराठी में डालो. गुड मॉर्निंग नील दादा. आणि सब करायचं असेल कोणाला तर सब करा. ओके भैया जी, कमेंट करो हिंदी में. नील दादा कमेंट टाका. नील दादा कुठे गेलात? ज्येष्ठ मध पावडर आणि मध सुद्धा खाऊ शकता. हो रुपेश दादा.
कहाँ मुझे रत्नागिरी से. एक बार मयुरी सरकार. हो का? चला, तुमच्या कुणाच्या कमेंट येत नाही, काही नाही. चला तर मी लाईव्ह बंद करते बरं का. नील दादा आले, एक कमेंट केली आणि गेले पळून. अहो मोहितताई, जोक केला नाही का? हो, समजलं. फिर फिर एक बार मयुरी सरकार. हो का? समजलंय, जोक केला. अहो मयुरीताई, जोक केला नाही का? कमेंट येत नाही तर मी हे करून टाकते, लाईव्ह बंद करून टाकत आहे बरं का. खूप वेळ झाला, कमेंट येत नाही. चला तर आपली परत असते 20 मिनिटाची लाईव्ह, 20-20 मिनिटाची लाईव्ह आहे. अब की बार मोदी सरकार. ओके. अरे बाळा, सकाळ सकाळ नको रे असलं बोलू बरं का. नाही शोभत रे तुला. काय नको बोलू असले असे असे असले विचित्र प्रकार सकाळ सकाळ नको करू रे बरं का. अब एक ही बार मयुरी सरकार. हो का? बरं बरं रुपेश दादा. असलेच तू, तुला असे शोभत नाही रे बरं का. हे सकाळ सकाळ असले चाले बरं का.
नको करू येऊ रे सकाळ सकाळ कुणाचा शाप तू. चांगला असशील, चांगले संस्कार असतील, चांगला बोल रे सकाळ सकाळ, बरं का. ताई उभे राहा. कशाला तानाजी दादा?